नमस्कार, MASHAL न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण काहीशा वेळापूर्वी आर्य क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या गणेशाचं दर्शन घेतलेलं आहे. कशा पद्धतीने या लोकांचं आयोजन असतं या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत रवींद्र कामत साहेब, आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय नेमकी रूपरेषा असते दरवर्षीची आणि कशा पद्धतीने या गणेशाचं आयोजन केलं जातं. नमस्कार सर, मशालमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. हां,
काय सांगाल, कशा पद्धतीने आपलं हे आयोजन असतं?
आमच्या दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे स्पोर्ट्स असतात, स्पर्धा असतात. अथर्वशीर्ष स्पर्धा पहिली असते, पाठांतर स्पर्धा, आणि ती एक आज झाली वर्धा. तसेच मॅरेथॉन स्पर्धा असते, त्याच्याजवळ 701 स्पर्धक असतात आमचे.
हां,
ड्रॉइंग स्पर्धा असते, त्याच्यात जवळजवळ 800 ते 1000 आमचे मुलं असतात सगळ्या गटामधली, म्हणजे पहिलीपासनं दहावीपर्यंत सगळ्या गटामधली असतात. त्याच्यानंतर मग आमची हे असते प्रश्नमंजुषा ती असते, आणि हेल्दी बेबी कॉम्पिटिशन असते एक लहान, एकदम लहान गटासाठी ती असते कॉम्पिटिशन.
हां,
आणि तसंच ह्याच्याशिवाय आम्ही इतर वेळेस पण आम्ही आमचे पोहण्याचे, स्विमिंग शिकवण्याचे वर्ग पण आमचे चालतात मंडळाच्या माध्यमातून.
बरं. किती वर्षापासून आपण ही परंपरा चालवत आहात?
आता हे 34वं वर्ष आहे आमच्या मंडळाचं स्पर्धा घेऊन.
बरं बरं. भक्तांचा कसा प्रतिसाद आहे आपल्या मंडळाला?
एकदम खूप प्रतिसाद, चांगला प्रतिसाद आहे आणि सगळे खूप चांगलं जातात. फक्त ड्रॉइंग कॉम्पिटिशनला आमचे 1000 ते 1200 आमचे इथे पार्टिसिपंट असतात सगळ्या गटामधली मिळून, मुलं मुली मिळून. आणि ते इकडे लायन्स क्लब हॉलमध्ये आपलं आमची स्पर्धा असते.
बरं, धन्यवाद सर. मशालशी आपण संवाद साधला, मनपूर्वक धन्यवाद आपले.